हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी तयारीला लागली आहे हे तुमच्या लक्षात येतच असेल. तयार होऊन मी कुठेतरी जाते आहे, कुठे जाते, काय जाते हे सगळं तुम्हाला पुढे बघायला मिळणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून कमेंट करायचा आहे, म्हणजे तुम्हाला माझे पुढे येणारे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर मैत्रिणींनो, सगळ्यात आधी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मैत्रिणींनो, समोर बॅग दिसते, मी तयारी करते म्हणजे 100% मी कुठेतरी जाते. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आता रक्षाबंधनचा सण होऊन गेलेला आहे आणि मग हा माझा व्हिडिओ येतो आहे, कारण गावाकडे गेल्यानंतर एडिटिंगसाठी वेळ मिळत नाही, त्यामुळे मी आधी व्हिडिओ शेड्यूल लावून ठेवलेले आणि गावी वेळेवरच गेलेली, म्हणजे तीत सोडून भीत पुजायला गेली असं काही झालं नाही माझं. मी वेळेवरच गावी गेलेले, आदल्या दिवशीच मी गावी निघाले होते. तर बघू शकता बस स्टॉपला भरपूर प्रमाणात गर्दी होती. त्यानंतर शिवमला आणि मला पुढची सीट मिळाली, पण शिवमचे बाबा आम्हाला सोडून गेले होते, त्यामुळे त्याला बाबांची आठवण येत होती. बाबा का नाही आले आपल्यासोबत असा त्याचा प्रश्न होता. तर बघू शकता रस्त्याला जाण्याच्या रस्त्याला भरपूर प्रमाणात गर्दी आहे, कारण आता लागून सुट्ट्या आलेल्या होत्या शनिवार रविवार आणि शुक्रवारी सकाळी मुलांची शाळा ऑलमोस्ट लवकर असते बऱ्याच मुलांची शाळा. तर अजूनसुद्धा गर्दी कमी आहे, पण दुपारनंतर गर्दीचं प्रमाण वाढू शकतं असं मला वाटत होतं. त्यामुळे शुक्रवारच्या दिवशी शिवमच्या शाळेला दांडी मारून मी गावी चालले होते. तर बघू शकताय भरपूर प्रमाणात गर्दी आहे, त्यामुळेच म्हटलं, कारण उद्या जर मी निघाले असते ना तर जास्त गर्दी राहिली असती आणि रस्त्यालासुद्धा प्रचंड प्रमाणात गर्दी होती, कारण बस स्टॉपला महिला वर्ग जास्त गावी जाणारा असतो रक्षाबंधनसाठी आणि बसला महिलांना तिकीट अर्ध तिकीट आहे, त्यामुळे बऱ्याचशा महिला बसनेच प्रवास करणं रेफर करतात. तर रस्त्याला अतिशय सुंदर असं वातावरण झालेलं होतं, फार ऊन नव्हतं, छान मस्त अशी सावली होती, ढगाळ वातावरण होतं. आणि हा संगमनेरचा घाट मी प्रत्येक वेळेस तुम्हाला दाखवल्याशिवाय राहत नाही, म्हणजे मी कोणत्याही बसने येऊ दे किंवा शिवमचे बाबा आणि मी जाऊ दे, तरीही मी हा घाट तुमच्यासोबत शेअर करत असते. तर मैत्रिणींनो, इथे जवळपास कोण राहतं किंवा ह्या घाटातनं नेहमी प्रवास कोण करतं हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला जर आत्तापर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईबसुद्धा आवर्जून करा. त्यानंतर तुम्ही बघू शकता संगमनेरच्या बस स्टॉपवरती बऱ्याच प्रमाणात गर्दी होती.
ती गर्दी तुम्हाला पुढे सुद्धा बघायला मिळेल. बसण्यासाठी जागा नव्हती, लोक इथून तिथून उभे राहून आलेत. बघू शकताय खचाखच सगळे बस स्टॉप भरलेले आहेत. हाच नाही फक्त, मी नाशिक बस स्टॉपला गेले होते, म्हणजे मी पुण्याहून नाशिकला गेले आणि नाशिकतून कळवण गेली, तर नाशिक बस स्टॉपला सुद्धा तेवढ्याच प्रमाणात गर्दी होती, तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल. त्यानंतर इथे आल्यानंतर असं वाटतं की हा चला आता नाशिकची आपली हद्द सुरू झालेली आहे. बघू शकताय टोल नाक्याच्या पुढे आलेलो होतो नाशिकच्या, त्यामुळे असं वाटतं की चला आपण आपल्या एरियामध्ये आलो. अतिशय सुंदर असं वातावरण होतं. मी छोटे छोटे एक दोन रीलसुद्धा तेव्हाच इंस्टाग्रामला शेअर केलेल्या होत्या, त्या बघून बऱ्याच जणांच्या लक्षात आलं असेल की मी बाहेर निघाली आहे. ते वेळेवर गेलेले, पण काय होतं की 11च्या टायमिंगला माझा व्हिडिओ येतो म्हणजे येतोच, आणि गावी गेल्यानंतर प्रत्येक वेळेस ते पॉसिबल होत नाही किंवा व्हिडिओ टाकण्यासाठी तेवढं पुरेसं नेट तिथे असेल असं नाही. त्यामुळे मग मी व्हिडिओ आधी शूट करून घेतलेले आणि मस्त नाशिकमध्ये एंट्री केल्यानंतर नाशिक रोडला पोहोचले मी, छत्रपती शिवाजी महाराज रोडवर जवळ, आणि तिथे छान मस्त असा पाऊस आला. बघू शकताय भरपूर प्रमाणात पाऊस येऊन गेला. अतिशय सुंदर असं वातावरण होतं आजच्या दिवशी, खरंच खूप छान वाटत होतं. कारण एक असतं ना आपल्याला माहेरी जाण्याचा आनंद एक वेगळा असतो, त्यात वातावरणसुद्धा सुंदर, त्यात पाऊस पडतोय, मग काय सदाबहार असं होतं. त्यानंतर मग घरी जाण्याची ओढ होतीच, पण जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलं की भरपूर प्रमाणात गर्दी पण होती. बघू शकताय नाशिक बस स्टॉपवरती कळवण बससाठी भरपूर प्रमाणात गर्दी होती. खरं तर त्यांनी या दिवसामध्ये जास्तीच्या बसेस सोडायला पाहिजे होत्या, पण जास्तीच्या बसेस सोडलेल्या नव्हत्या. त्यामुळे बघू शकता अख्खे म्हणजे सीटवरती जिथे दोन दोन लोकं बसतात तिथे तीन तीन लोकं बसलेली आहेत. आणि शिवमला बसायला जागा मिळाली, कारण <clears throat> पाळ्याचे दोन लोक ओळखीचे होते, त्यांच्या बाजूला मी शिवमला बसवलं. त्यानंतर रात्री 8 वाजता कळवणला पोहोचायच्या आधी आम्हाला बसायला जागा मिळाली, अगदी लास्टच्या सीटवरती, तरीसुद्धा काही लोक उभेच होते. खरं तर सणावाराला हे होणं हे मॅन्डेटरी आहे, म्हणजे होतंच, कारण बऱ्याचशा महिला बसनेच प्रवास करतात. तर भरपूर प्रमाणात गर्दी होती. त्यानंतर मी पोहोचले मानूरला, कळवणजवळच मानूर म्हणून गाव आहे. माझा हा व्हिडिओ गावाकडचं कोण कोण बघतंय त्यांनी मला नक्की कमेंट करून सांगा की आम्ही इथे राहतो, तिथे राहतो, इथून बघतो, तिथून बघतो. व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते मला आवर्जून सांगा. त्यानंतर मी कळवण बस स्टॉपला पोहोचली. साधारण 8, 8:15ला मी कळवण बस स्टॉपला पोहोचले होते. कळवण बस स्टॉपला लास्ट बस 8 वाजेपर्यंत असतात, त्यानंतर नसतात असं मला वाटतं कदाचित, कारण बस स्टॉपला एकही बस नव्हती. त्यानंतर आम्ही मामा येण्याची वाट बघत होतो, कारण तो दूध द्यायला गेला होता आणि तो दूध देऊन आणि मग घ्यायला येणार होता. तोपर्यंत म्हटलं चला तोपर्यंत घरी खाऊ वगैरे घेऊ. हा मौनगिरीवाल्याचा खाऊ आहे. कळवणला आलं आणि मौनगिरीचा भत्ता खाल्ला नाही असं कधीच होणार नाही. त्यामुळे इथं आल्यानंतर हा भेळ भत्ता घेतलाच पाहिजे आणि तो खाल्लाच पाहिजे. शास्त्र असतं ते, असं समजू शकताय तुम्ही. त्यानंतर मग घरी घेऊन जाण्यासाठी मी खाऊ वगैरे घेतला. शिवमसाठी पण घेतला, कारण घरी गेल्यानंतर बाहेरून तो सारखा कुरकुरे वगैरे ते घेत असतो. मग ते कुरकुऱ्यांपेक्षा हे कधीही बेस्ट असं मला वाटतं. त्यामुळे मग मी ह्या सगळ्या गोष्टी घेऊन घेतल्या आणि घरी जाण्यासाठी निघालो. त्यानंतर मग मी राख्यासुद्धा घेतलेल्या नव्हत्या, राख्या वगैरे घेतल्या. त्यानंतर भाऊ आला आणि याला म्हटलं, शिवमला म्हटलं मी मागे बस, पण तो ते ऐकेल तर शपथ, त्याला मामाच्या गाडीवरती पुढेच बसायचं असतं. बघू शकता धडपड करून, कारण आता तो लहान नाही आहे, मोठा झाला आहे, तरीसुद्धा त्याला पुढेच बसायचं असतं. त्यानंतर आम्ही कळवणतून निघालो. बघू शकताय, एक ते असतं ना आनंद नावाची गोष्ट असते ना काहीतरी, ते असतं प्रत्येकाच्या मनात, कारण तुम्ही खूप दिवसानंतर तुमच्या आईकडे जात असतात. खरं तर आपण आपल्या घरीसुद्धा छान आनंदात असतो, पण तो एक मुलींचा तो माहेरी जाण्याचा आनंद असतो ना, तो कोणत्याच गोष्टीबरोबर तुम्ही कम्पेअर नाही करू शकत. त्यानंतर बघू शकता रस्ता अगदी सामसूम होता. अगदी क्वचित एक दोन गाडी येत होती, कारण आम्हाला जायला उशीर झालेला होता. त्यानंतर जवळच पोल्ट्री आहे, तिथे भरपूर प्रमाणात लाईटिंग असतं. त्यानंतर आम्ही घरी पोहोचलो. घरी साधारण मम्मीला अर्धा तास आधीच समजलं होतं की आम्ही घरी येणार आहे ते. तर इथे बघू शकताय छान छोटे छोटे दोन वासरं होते. त्यानंतर जसं की मी आधीही पोस्ट केलेली आहे, गब्बर आता नाही आहे, दुसरा गब्बरही आता नाही आहे. त्यानंतर ही मणी आहे, अतिशय लाडाचं कोकरू वाघरू पिल्लू काय म्हणतात ना ते सगळं आहे. शायनिंग मारत पुढे फिरत होती. त्यानंतर मग आईने छान जेवण बनवलेलं होतं, जेवणासाठी बसायचं होतं, पण हिचे लाड कोण करून घेणार, लाड कोण करणार म्हणून ती मस्का मारत होती. कारण त्यांच्या बोलण्याच्या टोनवरनं समजतात, आईला भावाला ते समजतं की ते कसे आवाज देत आहेत, त्यांना जवळ घ्यायचं आहे का काय, तिला असे लाड करून घ्यायचे असतात म्हणून ती भावाला मस्का मारत होती. त्यानंतर जेवणाची वगैरे पूर्ण तयारी केलेली होती आईने, पण मग हिच्यासाठी आम्ही थांबलो होतो. हिला स्पेशल दूध चपाती लागते, ते पण कुचकरून काला मोडून, ताजीच चपाती पाहिजे, ताजंच दूध पाहिजे, शिळं काही चालत नाही. ते असतं ना म्हाताऱ्या माणसांना आपण कसं जपतो, लहान मुलांना म्हाताऱ्या माणसांना, तसं आहे तिचं. शिळं दूध तिला चालत नाही, ताजंच दूध लागतं.
मग शिवमचा हट्ट की माझ्याजवळ देते, मला खेळायचं आहे तिच्यासोबत, मग त्यासाठी हा सगळे चाललेला खटाटोप. तर शिवम खरं तर घाबरतो, पण तरीसुद्धा त्याने हिंमत करून तिला जवळ घेतलं, तिला खेळवलं. तर मैत्रिणींनो, तुम्ही सगळे माझा व्हिडिओ आत्तापर्यंत बघताय आणि व्हिडिओ तुम्हाला बघून आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. जे आपल्या म्हणजे माझ्या माहेरकडचे आहेत कमीत कमी ॲटलिस्ट तुम्ही त्यांना ओळखतात त्यांना तरी शेअर करा. त्यानंतर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब आवर्जून करा. तर बघू शकताय हा तिचे कसे लाड करतोय ते. बघू शकताय. त्यानंतर छान गिलक्याची भाजी, खिचडी आणि चपाती हे जेवण केलं. मम्मीला म्हटलं होतं गरम गरम खिचडी टाक, कारण मला खिचडीच खूप जास्ती प्रमाणात आवडते. त्यामुळे मग आम्ही जेवण वगैरे केले आणि आराम केला जरा, दिवसभर प्रवास झाला होता त्यामुळे. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye. Shri Swami Samarth.